कल्याणच्या योगीधाम परिसरातील एका सोसायटीमध्ये मराठी माणसाला अखिलेश शुक्ला नावाच्या एका व्यक्तीने जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे या मारहाणीचे पडसाद आता राजकीय वर्तुळात उमटताना पाहायला मिळत आहे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने मारहाण करणाऱ्या व्यक्तीवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे यासंबंधी शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी या मारहाणीचा प्रकार संतापजनक असल्याचे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे काही मागण्या केल्या आहेत कालची जी घटना आहे कल्याण मधली की फक्त दुर्दैवी नाही तर संतापजनक आहे हे सगळे जे वाद निर्माण झालेले आहेत समाजात असतील जातीमध्ये असतील किंवा हे मराठी अमराठी वाद खास करून गेल्या दोन वर्षात भाजपचं आणि एकनाथ शिंदेच अडीच वर्षाचं मागचं सरकार आणि आत्ताचं सरकार ह्या वादाला जास्ती कुठेतरी प्रोत्साहन देते का हे पाहणं गरजेचं आहे आठवण करा गेले दोन अडीच वर्षामध्ये असे अनेक वाद झाले जिथे हाऊसिंग सोसायटी मध्ये मराठी माणसाला परवानगी देत नव्हते तुम्ही मास खाता मटन खाता मच्छी खाता तुम्हाला आमच्या हाऊसिंग सोसायटी मध्ये घर देणार नाही मागच्याच महिन्यामध्ये एका महिलेला दक्षिण मुंबईत हे देखील सांगितलं गेलं की तुम्ही मारवाडीत बोला किंवा हिंदीत बोला कारण आता भाजपचं राज्य आलेलं आहे ठीक आहे राज्य कोणाचंही असो पण हा महाराष्ट्र आमची मुंबई आमचं नागपूर आमचं पुणे असेल प्रत्येक जिल्हा हा मराठी माणसाचाच आहे बघा मी सत्य बोलतोय देखील वाजलेली आहे तुमची बाजू आमच्या राज्याची राजधानी आहे मुंबई नंतर या देशाची आर्थिक राजधानी आहे ठीक आहे अनेक लोक अनेक वेगळ्या वेगळ्या भाषेची लोक आमच्या राज्यात वर्षान वर्ष येतात मिसळून राहतात आणि कुठेही का काही त्रास होत नव्हता कोणालाही ना त्यांना होत ते ना आम्हाला होत आनंदाने राहा आमच्या राज्यात येऊन राहा आमच्या येऊन राहा कोणालाही काही दुख होण्याचं कारण नाही पण जेव्हा कोणीतरी कालसारखा आमच्यावर मस्ती दाखवतो नाच दाखवतो तिथे मग आमच्या तरुणांनी त्यांना न्याय दिला न्यायाचा हात कसा असतो हा दाखवला तर मध्ये मग कोणी पोलिसांनी येऊ नाही मध्ये यांना अडवायला येऊ नाही काल जसं त्या मराठी माणसाला तिथे मारलेलं आहे हत्यारच चालवली त्याच्यावर तसंच कालचा त्या कोण जो कोण चुकला होता ना त्याचं तोंड कोणी हात हातपाय कोणी तोडले तर तो मग मध्ये पोलिसांनी येऊ नाही मी आज मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणार आहे कि मला हे एमटीडीसी मधले कोणतं आहे माणूस व्यक्ती आहे जो मराठी माणसाला मास दाखवत होता रात दाखवत होता काल त्याला तातडीने एक तर बडतर्फ करावं आणि हे पार्सल जिथून आलंय त्याला डिपॉल्ड करून जिथून पार्सल आलं तिथे पाठवावं हे जे वाद आहेत हे आमच्या महाराष्ट्रात भाजपचं सरकार येण्यापूर्वी कधीही नव्हते हा मास कधी नव्हता अनेक भाषिक लोक इथे राहतात आमच्या मुंबईमध्ये राहतात महाराष्ट्रात राहतात हे वाद कधी नव्हते पण हे व्हेज नॉन व्हेज आमच्या सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर नाही इथे नॉन चा रेस्टॉरंट उघडू शकत नाही कुठून सुरू झालंय आमच्या हिंदुत्वात पर, आमच्या परंपरेत आम्ही मटन मास कच्ची खातो ना कोणी एवढं वर्ष काही अडवत नव्हतं मात्र व्हेजिटेरियन सोसायटी कशाला आज आमची मागणी ही आहे की कालचा जो वाद झाला त्यालाच पकडून मुंबईमध्ये असेल किंवा आपल्या राज्यात कुठच्याही जिल्ह्यात असेल कुठच्याही शहरात असेल व्हेज सोसायटी जर कोणी करायला गेलं तर त्याची ओसी रद्द केली पाहिजे मराठी माणसाला जर घर दिलं नाही त्याची ओसी रद्द झाली पाहिजे त्या हाऊसिंग सोसायटीवर कारवाई झाली पाहिजे जर कोणी आपल्या मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र गृहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालाच पाहिजे ही आमची मागणी आहे आणि जर कोणी दादागिरी करू इच्छित आहे तर त्याला पोलिसांनी दांडका काय असतो हे दाखवणं लगेच गरजेचं आहे ही आमची मागणी आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की जर हे मुख्यमंत्री महाराष्ट्रप्रेमी असतील ह्या मातीतले असतील आमच्या मागणीला ते मान देऊन तो कायदा महाराष्ट्र आणतील पाहतो मुंबई मध्ये देखील होत ठाण्यात हाऊसिंग सोसायटी हे एरियाची नावं जात न्यू कफ परेड कफ तुम्हाला झाला आम्हाला कशाला खोकला त्याचा वडाळा बोला ना काय लाज वाटते तुम्हाला वडाळा बोलण्यात अपर वरडी निया ना शिवडी आहे शिवरी का शिवरी या शिवडी आहे परळ कशाला कशालाही सगळी नाव बदलतात यांचे ते मंत्री आहेत लोदा विचारा काय नक्की आणि हा सगळा विषय मला वाटतं भाजपने याच्यावर उत्तर देणं गरजेचं आहे